वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हाय हॅलो गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे होळी, तर सगळ्यांना माझ्या परिवारातर्फे होळीच्या मंगलमय शुभेच्छा. आणि माझी तर मॉर्निंग खूप छान झाली आहे. हे बघा, माझी पूजा वगैरे झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, मी छान अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि माझी दिवसाची सुरुवात खूप छान अशी झालेली आहे. आणि आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी, पण त्याची काही रेसिपी असं नाही आहे. एक असा होळीचा छोटासा ब्लॉग काढत आहे मी, बाकी काही नाही. हे बघा, पुरणपोळीचे तर मी डाळ उकडवून ठेवलेली आहे, तर आज पुरणपोळी बनवणार आहे. आणि इकडे माझे टिफिनचं तर जेवण झालेलं आहे, डाळ भात भाजी चपाती, चपाती व्हायची आहे, भात वगैरे झालेला आहे. आणि पुरणपोळीचं आता मी करायला घेणार आहे. तर तुम्ही पण सांगा आज होळीचं तुम्ही काय काय करणार आहे, काय नाही करणार आहे, आणि तुमच्या दिवसाची सुरुवात कशी झाली. आणि आपण पण पाहूया पुढे पुढे की ब्लॉगमध्ये काय काय होतं काय नाही. ठीक आहे. हे बघा मंडळी, माझे टिफिन तर पॅक झालेले आहेत. आता मी हे पॅक करते आणि ज्याचे आहेत त्यांना देऊन येते. आज दोनच टिफिन आहेत, सकाळ संध्याकाळ, कारण बाकीचे दोघंजणं सुट्टीवर गेलेले आहेत. आणि मग मी माझं पुरणपोळ्यांचं बनवायला घेते, कारण पुरणपोळ्या व्हायला टाईम जाणार, त्याच्यामुळे त्यांना त्या लोकांना भूक लागणार ना. आणि हे बघा, हे मी पुरणपोळीसाठी मैदा पण भिजवून ठेवलेला आहे. आणि इथे कटाची आमटी बनवण्यासाठी हे वाटण पण बनवून ठेवलेलं आहे. आता मी आमटी बनवणार. आमटी काही सोपी आहे, काही त्याचं काही एवढं हे नाही. फक्त हे वाटण घ्यायचं, कढीपत्ता, कढीपत्ता तेल टाकायचं आणि कढीपत्ता खूप मेन असतं बघा या कटाच्या आमटीमध्ये. कढीपत्ता आणि जिरं टाकायचं, हे वाटण टाकायचं. आणि हे जे आपण डाळीचं पाणी काढून ठेवलेलं आहे हे मेन आहे बघा. हे डाळीचं पाणी त्याच्यात घालायचं आणि जसं आपल्याला आमटी पातळ वगैरे पाहिजे असेल तसं तुम्ही पा ॲड करू शकता, जशी क्वांटिटी पाहिजे तुम्हाला त्यानुसार. आणि कसं आहे, हे काय करण्यात काय तास नाही, तास तर आहे तो पुरणपोळ्या करण्यात. त्याच्यामुळे पुरणपोळ्या मी खूप सवडीने करत असते आणि सगळ्या काय मी आत्ता करणार नाही आहे, थोड्याशाच करणार आहे. तर चला आपण भेटूया नंतर. हे बघा मंडळी, हे असं कार्टून लावून आमचा पारस गेला आहे बाहेर आणि इकडे तर कोणीच नाही आहे कार्टून बघायला. आता हे कार्टून कोणी बघायचं सांगा बघू. इथे डबे रेडी आहेत, आता ते डबे घ्यायला भाऊ येतील. आता हे कार्टून कोणी बघायचं तेवढं सांगा. मी तर काय कार्टून बघत नाही. लहान होतो तेव्हा ते टॉम अँड जेरी आणि कोणतं तरी ते ह्याचं लागायचं बघा, ट्रेनचं, ते बहिणीसोबत बघायची. आणि आणि माझा भाऊ पापवायचं ते गेम बघ, कार्टून बघायचा पॉपाय शो आणि काय डब्ल्यू डब्ल्यू एफ आणि ते डिस्कवरी, तेवढं माझा भाऊ बघायचा. मग तो घरात असला का आम्हाला तेच बघायला लागायचं. आता हे कोण बघणार आहे, हे तर मी काय बघत नाही. आणि महाराज आमचे गेलेत चालू ठेवून. <laughs> आता काय कार्टून बघायचे दिवस नाही. लहान होतो तेव्हा खूप टी व्हीवरनं भांडणं व्हायचे. माझे तर नाही झाले, पण माझ्या बहीण भावंडांचे व्हायचे खूप. माझा भाऊ आणि माझी बहीण तर माझं लाड करायची. तसं माझा माझी बहीण तर मारायची मला, पण माझा भाऊ नव्हता कधी मला मारत, अजूनही नाही मारत. माझा मोठा भाऊ आहे दादा माझा, पण कधी मला मारलं नाही त्यांनी. बहिणीने मारले अभ्यासावरनं लय मस्ती केली तरी मारायची, पण भाऊ नव्हता मारत. पण किती झालं तरी बहिणीलाच माया असते, भावालाच माया असते. आणि माझ्या बहिणीला खूप आहे माझ्याबद्दल प्रेम, आपुलकी, विचारपूस करत असते सारखी. तर जाऊ दे, आता आपण टी व्ही बंद करूया आणि किचनकडे जाऊया पुरणपोळ्या करायला आपल्या. माझं पुरण पण खूप छान असं तयार झालेलं आहे. तर घेते आता मग पुरणपोळ्या करायला. बाकीचं तर सगळं झालं आहे. आमटी तुम्ही पाहू शकता केवढा छान कट आलाय बघा माझ्या आमटीला, किती भारी आलाय की नाही कट. आणि भातही झालेला आहे बघा भात. आता फक्त मला भाजी भजी करायची, सॉरी लाईट पण गेली बघा. भजी करायची आणि पोळ्या करायच्यात. पोळ्या काय मी जास्त करणार नाही, जेवढ्या लागणार आहे तेवढ्याच करणार, कारण आम्ही गरम गरमच खातो. थंड झाल्यावरती आम्हाला पण आवडत नाही, माझ्या मुलाला पण आवडत नाही. लाईट आली. चालेल, तर मग आपण आता पुरणपोळी बनवायला घेऊया, मग झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते. मंडळी माझी पुरणपोळी कसली भारी झालेली आहे बघा गाईस. हे माझ्या बाप्पाचं नैवेद्य तयार झालेलं आहे आणि ही भजीसुद्धा झालेली आहे बाप्पासाठी आपल्या. पहिलं जेवण हे आपल्या कुलदैवत आणि आपले जे तेहतीस कोटी देव आहेत त्यांना नैवेद्य दाखवला जातो. आणि हा नैवेद्य मी माझ्या देवांना आता दाखवणार आहे आणि मग आम्ही जेवण करणार आहोत. बघा गाईस, मी देवाला माझ्या नैवेद्य दाखवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता माझा गणपती बसलाय तिकडे जेवायला, म्हणजे माझा मुलगा, आता त्याला जेवायला देते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा पारस जेवतोय. पारस सांगेल आता आपल्याला कसं झालंय. कशी झाले रे भजी?
मस्त.
पोळी पुढं सरक ना थोडंसं, नाही तर खाली बस. तिकडे बघा कसे आम्ही कलर फुगे बिगे आणून ठेवलेत. पिचकारी तर आम्ही वरती ठेवली आहे, कारण दोन दिवस आधीच आम्ही पिचकाऱ्याने होळी चालू केलेली, म्हणून ती पिचकारी आम्ही उचलून वरती ठेवली आहे कपाटावरती. तर बघा पारस जेवत आहे. पारस कसं झालं आहे जेवण?
मस्त.
पोळी कशी झाली आहे?
मस्त.
आमच्या टेस्ट मेकरला आवडले आणि आता खेळून आलाय तो क्रिकेट.
म्हणून तो काळा काळा दिसतोय, हातपाय धुतलेत तरी. आमटी कशी झाली?
मस्त.
तिखट झाले का?
नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे का? तर बघा तुम्ही माझ्या आमटीला पण कलर किती भारी आलेला आहे गाईस. कट्टाची आमटी, ही भजी. ॲक्च्युली आमच्या इकडे पापड कुरडया वगैरे पण करतात, पण ते काय माझ्याकडे नव्हत्या. जेवढं अवेलेबल होतं तेवढं मी केलं. आणि तुम्हाला म्हटलं होतं ना हा दूध काय घेणार नाही, तर बघा दुधाची वाटी कशी बाजूला करून ठेवली आहे. आता हे चहाला संध्याकाळी दूध वापरायला येईल. तर बघा हा माझा फायनल लुक आहे. सकाळपासून मी काय माझा थोबाड तुम्हाला दाखवलेलं नव्हतं, कारण ते काय व्यवस्थित नव्हतं. तर बघा माझा आत्ताचा लुक काही सिम्पल आहे, काय मी मेकअप वगैरे काही केलेला नाही आहे. आणि आता मी जाणार आहे होळीला. आता आपलं संध्याकाळी शूट होतंय, तर आपण बघूया.
केलं बघ चालू.
या इकडं, इथे या. झालं तुमचं?
पाच असं काय करतोय, लांबून शूट करते. पूर्ण होळी दाखवते.
नुसतं मला नाही शूट करायचं, पूर्ण सगळं शूट करायचं असतं. काय? आ? धर, जा पाया पड. फुलं वा ती, फुलं वा, फुलं वा. टाक.
तर चला तर गाईज, आता आपलं पूर्ण दिवसाची सुरुवात तुम्ही पाहिली कशी झाली, अँड कसा झालेला आहे. आता होळी दहन करताना मी तिथे असेल नसेल मला माहिती नाही, कारण ती क कधी पण करतात आणि तेव्हा मी घरात असली तर मग मला माहीत नाही पडणार. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मला लाईक, सबस्क्राईब आणि शे माझे व्हिडिओ शेअर करायला बिलकुल विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना हॅपी होली. आणि असेच नवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा एकदा भेटूया. आणि मला कमेंटमध्ये सांगा की आजचं जेवण पण कसं झालं होतं ते. तोपर्यंत आपण गुड नाईट, परत भेटूया. Bye bye. तर हे बघा गाईज, सगळं होळीचं आहे.